Neral police Thane हद्दीतील आर्डे येथून यशवंत काथोद देसले यांच्या कन्स्ट्रक्शन साईटवरून सुमारे बावन्न लोखंडी सेटिंगच्या प्लेट चोरीला गेल्या होत्या. सुमारे एक लाख रुपयांचा हा माल चोरट्यांनी लंपास केला होता. त्यामुळे देसले यांनी नेरळ police ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली होती. यानंतर या प्रकरणात यश मिळणं तसं पोलिसांसाठी आव्हानात्मक होतं. मात्र नेरळ police ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी कसब पणाला लावलं. यात सुमारे पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पडताळणी करून पोलिसांनी अंबरनाथ इथून तीन आरोपींना ताब्यात घेतलं. चौकशी दरम्यान आरोपी फारुख नूर मोहम्मद शहा वयवर्ष एकोणीस, सलमान आयात उल्ला शहा वयवर्ष एकोणीस आणि शहजाद अब्दुल सलाम भट वयवर्ष बावीस, सर्व राहणार अंबरनाथ यांनी गुन्हा कबूल केला. दरम्यान या चोरीला गेलेला माल देखील पोलिसांनी हस्तगत केलाय. नेरळ police ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली नेरळ गुन्हे प्रकटीकरण शाखेचे police उपनिरीक्षक लिंगप्पा सरगर, police शिपाई दवणे वांगणेकर यांनी गुन्ह्यातील आरोपी शोधण्यासाठी चाळीस ते पन्नास सीसीटीव्ही कॅमेऱ्यांचं फुटेज संयम आणि चिकाटीने चाळत आरोपींच्या मुसक्या आवळल्यात. याबद्दल नेरळ पोलिसांचं कौतुक होतंय. तर ही कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे, police उपनिरीक्षक लिंगाप्पा सरगर, सहाय्यक फौजदार श्रीरंग किसवे, police हवालदार नवनाथ म्हात्रे, खंडागळे, police शिपाई दवणे, केकाण आणि वांगणेकर यांनी केली आहे.